नमस्कार, रामकृष्ण हरी, राधे राधे. आज आपण आलेलो आहोत बरसाना येथे लाडलीजी सरकार राधाराणी यांचं मंदिर पाहण्यासाठी. तर आता सध्या आपण बरसाण्याच्या मुख्य रस्त्याच्या समोर उभारलेलो आहोत आणि या प्रवेशद्वारातून आपण राधाराणीच्या मंदिराकडे जाणार आहोत. तर आपण या ठिकाणी नक्कीच पहा, कारण सर्वात कृष्ण परमात्म्याला सुद्धा प्रिय असणाऱ्या राधाराणीचं मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर नक्की पहा आणि फॉलो करा. चला. तर आता आम्ही सगळं संपूर्ण पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. अतिशय पायऱ्या चढून थकलेलो आहोत आणि आमच्या मित्रांनी सर्वांनी लस्सी पिलेली आहे आणि आता आम्ही थोडस आनंदामध्ये आहोत. तर राधाराणीच्या बाहेरच्या या पटांगणामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथून समोर दिसणारं राधाराणीचं मुख्य द्वार आहे. या पायऱ्या चढल्याच्या नंतर आपण मुख्य द्वारातून राधाराणीच्या मूळ गर्भारा गाभाऱ्यामध्ये पोहोचणार आहोत आणि गाभाऱ्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर आपल्याला राधाराणीचं आनंद होऊन परमोच्च सुख आपल्याला भेटणार आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर जयकारा लावायला विसरायचं नाही बरं का. कोणता? राधा राणी सरकार की जय. आणि आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊया. चला तर उशीर नको, लगेच जाऊया. चला, जय हो. राधा राणी सरकार की जय हो. आता आपण नुकतंच राधा राणीचं दर्शन घेऊन या ठिकाणी राधा राणीच्या गाभाऱ्यामध्ये थांबलेलो आहोत. श्री राधे मेरी मातु है, पितो पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में करो प्रणाम बारंबार, असं राधा राणीचं दर्शन आपण केलेलं आहे. आणि राधा राणीचं महत्व पाहायला गेलं आणि या मंदिराचं महत्व जर पाहायला गेलं तर असं म्हटलं जातं, राधे तू बड भागिनी तुन कोण तपस्या कीन, तीनो लोक तारण तरण हे तुमरे आधीन. म्हणजे तुम्ही भगवान परमात्म्याचं नाव घेतल्यानंतर परमात्मा तुम्हाला भेटेल की नाही भेटेल सांगता नाही येणार, पण राधा राणीचं नाव घेतलं ना तुम्हाला परमात्मा भेटणार म्हणजे भेटणार, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्या अनुषंगाने आपण फिरतोच vrindavanमध्ये, फिरतोच कृष्णाच्या गावामध्ये, पण प्रत्येक ठिकाणी जयकारा काय असतो? राधे राधे. आणि तोच जयकारा आज या बरसाण्यामध्ये राधा राणीच्या या पवित्र दरबारामध्ये आपण राधा राणीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि या शरीराचं आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी एक नवीन पर्वणी आपल्या जीवनामध्ये आपण उघड केलेली आहे. तर आता इथून आपण दर्शन करून आपण पाहू शकता बरसाण्याचा संपूर्ण परिसर जर आपण सभोवतालचा परिसर पाहिला तर बरसाण्यामधील सर्वोच्च ठिकाणी या ठिकाणी हे मंदिर असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर मंदिरही आणि भाविकांची तर एवढी तुंबळ गर्दी इथे कायमस्वरूपी बाराही महिने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी राधाराणीच्या मंदिरामध्ये तुंबळ गर्दी असते आणि आज आपण हेच मंदिर पाहिलेलं आहे. असंच या ठिकाणी आता राधाराणीचं दर्शन घेऊन आपण आलेल्या त्याच रस्त्याने परत आपण जाणार आहोत. तर सर्वांनी दर्शन घेऊन निश्चितपणे या ठिकाणी या व्हिडिओला पाहावं आणि आपणही या ठिकाणी घर बसल्या या राधाराणीच्या दर्शनाचा आनंद घ्यावा एवढीच विनंती करतो. चला तर पुढे अशा प्रकारे राधाराणीचं दर्शन घेऊन आणि सर्वांनी अतिशय आनंदाने प्रेमाने राधाराणीचा मोठ्याने जयकारा लावून आम्ही आता इथून निघत आहोत. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, धार्मिक स्थळे आणि पर्यटनाचे विविध आपल्याला काही व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला इतरांनाही शेअर करा आणि हा कमेंट करायला विसरायचं नाही बरं का, कारण तुम्ही काय मंदिरात पाहिलं आणि तुम्हाला काय वाटलं याचा अनुभव तुमचा आम्हाला कळालाच पाहिजे. आणि जर तुम्हाला इतर काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच तुम्हाला पुरवली जाईल. राधे राधे. मोठ्याने सर्वांनी जय करायला लावायचा. राधा राणी सरकार की, बरसाने वाली की जय. जय श्री राधे.